अहिल्यानगर व धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना कोळेगाव, चांदणी, खासापुरी प्रकल्प तसेच भोगावती नदीमधून सीना नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिणामी सीना नदीकाठावरील गावांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून पुराचा धोका निर्माण झाला आहे. जिल्ह्यातील एकोणतीस गावांना पुराच्या पाण्यानं वेढा घातल्याची माहिती आता समोर आली आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील शिंगेवाडी, पिठापूर, वाघेगव्हाण, मुंगशी, लव्हे, तांदुळवाडी, दारफळ, राहुलनगर, सुलतानपूर, केवड, वाकाव, खैराव, कुंभेज, आवारपिंपरी, कपिलापुरी, बोपळे, पासलेवाडी, एकरुखे, मलिकपेठ, खरकटणे, कोळेगाव, आष्टे, घाटणे, शिरापूर, पिरटाकळी, शिंगोली, तरडगाव, शिवणी, अकोले, विरवटे ही एकोणतीस गावे पुरामध्ये अडकलेली आहेत. सीना नदीकाठाच्या परिसरात एकशे एकोणतीस गावे असून या अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ, माढा, परंडा, करमाळा तालुक्यात पुराचे पाणी मोठ्या प्रमाणात पसरत आहे. भारतीय हवामान खात्याने सोलापूर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला असून उत्तर सोलापूर ग्रामीण, माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी व मंद्रुप दक्षिण सोलापूर तालुक्यांमध्ये पूरस्थितीची शक्यता लक्षात घेता जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी तातडीने शोध व बचाव कार्यासाठी पथकांची नियुक्ती केली आहे.